म्हणजे तो धनुष्यबाणासाठी आणि आम्ही सुद्धा कोर्टात आहे घड्याळासाठी. गेम अशी होऊ शकते पुढच्या काही महिन्यांमध्ये की घड्याळ आम्हाला मिळू शकतं आणि धनुष्यबाण हे uddhav thackeray साहेबांना मिळू शकतं आणि एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादांकडे एकच पर्याय राहू शकतो, पार्टी भाजपमध्ये मर्ज करायची, असंही गेम होऊ शकतो. नाहीतर कदाचित मग असंही होईल की परत एकदा या म्हणजे दादांचे 30 40 42 काहीतरी आमदार आहेत आणि शिंदे साहेबांचे 50-55 आमदार आहेत, 57 आमदार, तिथं री-इलेक्शन होऊ शकतं.
57.
टू the point या कार्यक्रमामध्ये रोहित पवारांनी घड्याळ हे चिन्ह त्यांना मिळेल आणि धनुष्यबाण उबाठांना मिळेल अशा पद्धतीच्या वल्गना करणं म्हणजे मुंगेरी लाल के हसीन सपने आहे. मुळात मला एक प्रश्न पडतो की भविष्यामध्ये निकाल काय लागेल हे सांगायला Rohit Pawar काही ज्योतिषी झालेत का? का त्यांना आता समजून चुकले की आपल्याला राजकारणातला गाशा लवकरच गुंडाळावा लागेल म्हणून हा काही ज्योतिषाचा पार्ट टाइम व्यवसाय त्यांनी सुरू केलाय का?
पक्षाला आत्ताच खिंडार पाडायला त्यांनी सुरुवात केली. शिंदे साहेबांचं तर ओपन ओपन आहे. शिंदे साहेबांच्या अनेक नेत्यांना आता इन्कम टॅक्सच्या नोटिसेस आल्यात. शिंदे साहेबांच्या घरात नोटीस आलेली आहे इन्कम टॅक्सची. मग तिथं आता खिंडार पाडायची सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या बाजूने तयारी केलेली आहे आणि सुप्रीम कोर्ट हा निर्णय 100% या दोघांच्या विरोधात तिथं देणार आहे. त्यामुळे इधर विलीन व्हा नाहीतर री-इलेक्शन करा. फक्त 15-16 आले तर सगळे हे जे नेते आज आहेत ज्यांना घाई झाली पैसे खायची, त्याचं मुख्य कारण हेच आहे की किती दिवस आम्ही राहू सत्तेत त्यांना माहीत नाही. मग सगळे खायला बघतायत आणि खायच्या गडबडीत ते बॅगा बिगाचे व्हिडिओ आता आपल्याला सगळ्यांना बघायला मिळतात.
पक्षांतर्गत काय राजकारण असेल किंवा याची मला कल्पना नाहीये. मला वाटतं रोहित पवारांनी सुद्धा फार काही चिंता करण्याची आवश्यकता नाहीये. आपल्या पक्षाचा काय फुटू नाही, एवढी फक्त तरी जरी खबरदारी घेतली तर पुष्कळ झालं.
Zee 24.